शिवजयंती निमित्त आयोजित वक्तृत्व स्पर्धेत पाटील वस्ती फोंडशिरस शाळेचे यश. कदमवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतर्फे आयोजित शिवजयंती वक्तृत्व स्पर्धेत पाटील वस्ती शाळेतील चिरंजीव विराज सोमनाथ वाघमोडे याने लहान गटात द्वितीय क्रमांक तर कुमारी अनुष्का दत्तात्रय वाघमोडे हिने मोठ्या गटात तृतीय क्रमांक पटकावला आहे. वक्तृत्व स्पर्धेत पाटील वस्ती शाळेच्या नम्रता गणेश पवार, विकास नामदेव पवार, आयुष मुकुंदा भिसे, कृष्णा भानुदास भिसे, प्रांजल सोमनाथ वाघमोडे याही विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. प्रांजल सोमनाथ वाघमोडे व कृष्णा भानुदास भिसे यांच्या उत्कृष्ट सादरीकरणाने सर्वांना मंत्रमुग्ध केले. या विद्यार्थ्यांना पदवीधर शिक्षक बाबूराव जमाले यांचे मार्गदर्शन लाभले. विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल मुख्याध्यापक कैलास गायकवाड, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दत्तात्रय मोटे, उपाध्यक्ष सुनील वाघमोडे, शिक्षक सुनील टेके, कुबेर खोत व स्वाती पायमल यांनी अभिनंदन केले आहे.